पाहू शकता किती मोठ्या प्रमाणात गारांसह पाऊस झालेला आहे राज्यात. आता रात्रीसाठी मोठा अलर्ट देखील आहे राज्यासाठी. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ज्यांचा विश्वास बसत नव्हता त्यांनी आता या क्लिपा तर पाहिल्याच असतील. आता रात्री कुठे पाऊस पडणार आहे तेही जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब न केल्याने रोजची रोज हवामानाचे अपडेट तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळत नाही. फक्त सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाकायचं आहे. तर चला आता सबस्क्राईब तर केलेच असेल, संपूर्ण माहिती पाहूयात. जर पाहायला गेलं एकंदरीत तर राज्यातील रात्रीसाठी बीड असेल, नांदेड असेल, परभणी असेल, लातूर, सोलापूरच्या काही भागामध्ये वातावरण निर्माण होऊ शकतं. त्यातली त्यात विदर्भामध्ये देखील रात्रीसाठी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा पाऊस जे आहे ती विजांच्या कडकडाटासह व हलकी गारपिटीसह आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो. यामध्ये विजांचा कडकडाट जे आहे ते जास्त प्रमाणात राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या जनावरांची योग्य ती काळजी घ्यावी. शेतकरी मित्रांनो, जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये जे आहे ते आता अशा प्रकारे पावसाचे वातावरण अजून दोन ते चार दिवस राहण्याची शक्यता आहे. पुढे काय जर बदल झाला तर लवकरच चॅनलवर अपडेट देऊन कळवू. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.